तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आहे आज अनकवाडा मैदानावरती. इथं सतरा अठरा गाड्या लागलेल्या आहे. बाकी कॅमेरे चार्जिंग डाऊन होत आलेली आहे आपल्यावाल्या, <clears throat> त्याच्यामुळे बाकी काही मुलाखती दाखवू तुम्हाला. जर व्हिडिओ नक्की आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी दुसरा काही विषय नाही, चार हजार सबस्क्रायबरच्या जवळ आहे आपण. बाकी धन्यवाद. चला, काही तुम्हाला क्लिप वगैरे काढलेल्या आहे मी गाड्यांच्या, त्या दाखवल अं, किंवा बाकी मुलाखती घेऊ आपण बाकीच्या गाड्या गाड्या झाल्यावरती. धन्यवाद. गाड्या सुटल्या. हो, हलू नका, थांबा. आतली गाडी झालेली आहे. अरे रे रे, गडा कापाची गाडी कुठे गेली का? आतल्या तासामध्ये गेली ती. हा, काहीच उपयोग नाही. नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी?
बोल.
जालू मामा शिवराज.
जालवा शिवराई. बर, कोणाच जोड?
पाणीवाडी.
पाणीवाडी होती का? का आतून बाहेरून दोन्ही झाल्या?
आतून बाहेर दोन्ही.
काय घोड्याचं नाव काय तुमचं?
संजय.
संजय.
हम्म.
राती झालंय पूर्ण आता?
हा, आता सोय काढू आला.
सुळे काढ. आणि हा बैल?
रामा.
घरचाच आहे सर.
घरचाच आहे ना? रामा नाव आहे त्याचं?
रामा.
आता ते का अजून? दोन दाती का?
दोन पाच झाला आता.
पहिला कोणता बैल होता याच्या आधी?
हा, वाढ गया.
वाडग्या.
हम्म.
हा आतून पाहिला, बाहेरून पाहिला?
हे बाहेरून पळाला.
आणि आतून?
आतून वाढ गया.
वाडग्या.
हम्म.
बर, मैत्रीपूर्ण लढत आहे ना?
मैत्रीपूर्ण, मैत्रीपूर्ण.
अंतर वगैरे कसं होता?
अंतर होता, आता अंतरच होता ना गाड्या.
हा ना.
काल बी दु- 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 दोन गाड्या झालेल्या आहे.
काल कुठं?
खोपडीला.
खोपडीला.
मग आवडता पुन्हा आज लगेच.
हा का?
हम्म.
परत अ, शनिवारी परत गाड्या लागल्या म्हणजे तुमच्या?
शनिवारी आपली.
सावळी म्हणजे तुम्हाला?
सावळी, सावळी.
सावळी ना?
हो.
खोपडीच्या अड्ड्यावरच ना?
खोपडीच्या अड्ड्यावर.
चालेल.
चालेल.
जालू मामा ये एकदा नामांकित नाव यांचं आलंय. ड्रायव्हर कोण होतं तुमचं आलंय?
धनु डांगे.
हिंदकेसरी ड्रायव्हर धनुभाऊ, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
महाराष्ट्र केसरी.
<laughs> चालेल, धन्यवाद.
हो हो चालेल.
गाड्या सुटल्या.
कुठली गाडी? कातरवाडीची. कोण होत? जोड कोण होत? मांडवड. गाडी आतून झाली ना? आतून झाली ना? बैलाच नाव काय तुमच्या? घोड्याचं? दोन्ही सोन्याचे का? बरं आहे, बरं आहे. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
पहिलं नमस्कार. कुठली गाडी भाऊ?
येवल्याची गाडी आहे ना.
येवला पहिला ग्रुप का?
हा, पहिलवान ग्रुप.
काय घोड्याचं नाव काय भाऊ?
घोड्याचं नाव कृष्ण आहे ना.
कृष्णा. आणि बैलाचं?
फायटर आहे.
फायटर. फायटर सोन्या.
हा.
<laughs> आपण आपल्या चॅनलवरती एकच याचा वाला फक्त शॉर्ट व्हिडिओ याचा वाला येतो.
हा हा.
कोण जोडत भाऊ?
आम्हाला हे होतं, भोला काका लासलगाव.
बोला काका लासेल का?
हा.
गाडी आतून पळाली बाहेर पळाली?
आतून पळाली ना.
आतून आतून झाली का?
हा, झाली ना.
अजून बाहेरून बाकी आहे ना?
हा, बाहेरून बाकी.
कसं होतं अंतर?
अंतर अं, भरपूर अंतर झाला.
भावड्या भाऊ काही विषय नाही.
ड्रायव्हर भावडा होय मातुल ठाणवाला.
हिंद केसरी ओरिजिनल वाले ते बी, हा.
हा.
कोण अं, अंतर किती होतं म्हणले?
भरपूर दोन एक झाकडे अंतर होत.
दोन एक छकड्याचं लई जरा अंतर झालं.
हा. हा.
हा का?
हा.
चालेल, धन्यवाद भाऊ.
हा, धन्यवाद.
जय श्रीराम. गाड्या फसत चालले काय हो? गाड्या फसू राहिल्या असं वाटू राहिलं, कारण की लय लेट हो राहिले गाड्या. सतरा सेकंदाच्या आत गाडी आली पाहिजे इकडं. अरे बावीस सेकंद लागून जाऊ राहिले गाडीला. अरे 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 अरे, काय पडलं आता ते बाहेरच. वा वा वा, एक नंबर गाडी झाली. नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी?
इसवळ.
इसवळ.
हो.
काय घोड्याचं नाव काय भाऊ?
श्यामा.
श्यामा.
हो.
बैलाचं?
शिवा.
शिवा. दाताला आहे का आता ते अजून?
हो, दोन दाती.
दोन दाती ना?
हो.
अं, कोण जोड तुला?
नाही, म्हणजे दो जोड होती.
बिनजोड.
जोड.
बिनजोड झाली का?
हो.
जोड लागलंच नाही बा.
नाही, जोड लागलाच नाही.
मस्त पळाली गाडी.
हो, मस्त पळाली गाडी.
चालेल. सुटले भूषण ड्रायव्हर असला गाडीवर.
आतली काय काय माहिती भाऊ, आतली गाडी जोरात ओढली मला. बाहेरची पोरं ती काय आहे, बरोबर अंतर त्यांचं आलं. नाही नाही आतली पण अंतर देऊन टाकीन असं वाटतं मला. हे काय आतली गेली पुढे निघून आता फसू राहिल्या गाड्या सुटल्या. वा रे काय गाड्या पाहताय. एक मिनिट थांबा. आतली गाडी झाली. नमस्कार,
नमस्कार भाऊ.
कुठला आहे खेळ?
तांदळवाडी.
तांदूळवाडी.
हा.
काय बैलाचं नाव आहे, घोड्याचं नाव काय?
श्यामा.
श्यामा. तांदूळवाडीच आहे का?
हा, आदत आहे अजून.
बैल आदत आहे का?
हा.
बैल
बैल चार जाती. मथुर.
मथुर. कुठला? तांदूळवाडीचाच आहे? कुठला?
नाही नाही, देवधरी.
देवदरी. बापरे, लांबून जोड केला तुम्ही दोघायचा.
हा मग.
अं, किती चार दाताला आहे ना?
चार जात.
कोणाच जोड भाऊ?
शिरसगाव लौकी.
शिरसगाव लोकी. गाडी आतून पहिले बाहेरून पाहिजे?
बाहेरून बाहेरून.
बाहेरून का? हे अजून बा- आतून जायचंय का?
आतून बाकी अजून.
बर. अंतर कसं होता?
अंतर बोटात गाडी होती.
हा का?
हा.
लईच अंतर दिलं मग. ड्रायव्हर कोण होता तुमचा?
सचिन ड्रायव्हर दामोडा.
सचिन दांबोडा. काय विषय नाही, ओरिजिनल आहे.
हिंद केसरी ड्रायव्हर आहे. हा हा.
चला, धन्यवाद बुवा.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठली गाडी?
टाकळी.
टाकळी, लासलगाव टाकळी का?
लासलगाव टाकळी.
मोकाटे सरकार.
मोकाटे सरकार.
टाकळीचे उपसरपंच आहे का?
हो, सरपंच.
नमस्कार. काय बैलाच नाव काय?
बैलच नाव माऊली.
माऊली. घोडा बी माऊलीच आहे का?
राणा राणा, घोड्याच नाव राणा.
हा का? राणा आहे का नाव?
हो, राणा राणा.
बर. कसे बैलाचे काही दात वगैरे कसे?
आणि दोन दात.
दोन दात आहे. घोडा
हो, दोन दात. घोडाच्या सुळे काढून राहिले.
सुळे काढून राहिला का? कोण ड्रायव्हर?
ड्रायव्हर आप्पा भाऊ, आप्पा भाऊ गडक.
हा आप्पा कडक होते का?
हो, आप्पा गडक.
जोड कोण होतो भाऊ?
जोड साकोरा होता, नांदगाव साकोरा.
नांदगाव साकोरा. गाडी आतून झाली बाहेरून झाली?
बाहेरून झाली, बाहेर. हा, दोन्ही झाले, आतून बाहेर.
दोन्ही झाली. बर. हिची पब्लिक नाही आली का? बरं.
मग आहे ना.
हे पब्लिक साईड ना मग आतून कोणती गाडी होती?
पब्लिक ना,
ए, आतून बैल कोणता होता तुमचा?
आतून देवा होता.
देवा होता का? बर, चला धन्यवाद. हा नियोजन मध्येच होते ना? घेतले घेतले सर्व घेतले. चला धन्यवाद.
धन्यवाद.
गाड्या सुटल्या, एकामेकामध्ये घुसल्या गाड्या. अरे रे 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 रे.
गाड्या सुटल्या. आतल्या साईडना गणेशपूर सुकीची गाडी, बाहेरून नाडखेड नारखेड गारखेड कोणती काय माहिती. दिसन ना पान तुम्हाला दिसन ना, एवढं वर काय बसेल तुम्ही. नार गणेशपूर सुकी. सुंदर अशी लढत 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 लढत, कोणालाच कमी लेखायचं नाही. आतल्या गाडीनं अंतर दिला अण्णा, झाली गणेशपूर सुकीची गाडी. सोन्या, गणेशपूर सुकीचा सोन्या, रवी भाऊ जाधव यांचा सोन्या, ड्रायव्हर जाकर भाऊ ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी?
विसापूरची.
विसापूरची का? बर, काय बैलाचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. खतरनाक विषय.
खतरनाक.
बाण घोड्याचा?
घोड्याचा श्यामा.
श्यामा. काही जुगलबंदी वगैरे आहे का तुमची? काय घरचं साज आहे तुम्ही?
नाही, जुगल घरचा साज आहे, घरचा साज आहे.
घरचं साज आहे ना? घरचेच आहे का? कोणच जोड भाऊ?
अं, घोडेगावची गाडी होती. हो, बाहेरून पळाली गाडी, बाहेरून पळाली.
घोडेगावची गाडी आतून पळली का बाहेरून पळली? बाहेरून पळली का? आतून बाकी का झाले?
हो, आतून बाकी नाही, एक गाडी बाकी.
एक बाकी का अजून? ड्रायव्हर कोण होता तुमचा?
पल्लू शेठ धुळगावकर.
पल्लू शेठ धुळगावकर का? बैल किती दाताला आहे आता? का सुळे काढताय?
तो दात झालाय, झालाय.
दात झालाय ना?
हो,
आणि घोडा?
घोडा दात झालाय.
घोडा दात झालाय.
हो.
त्याचं काही वय वाटत नाही एवढं, पण लय चप्पल दिसत तो.
नाही ना, आतून बाहेरच किंग येतो, आतून बाहेरून पळतो.
हा ना, आतून बाहेरून आहे बा.
हो.
दहा लिटर दूध दररोजचा. अरे वा. घोड्याचे मालक आहे का? नमस्कार.
दोनराम जांभळे.
दोनराम जांभळे. बर.
हे चालक आहे इकडं, सागर भाऊ जांभळे.
सागर भाऊ जांभळे.
सागर इकडं.
चला धन्यवाद भाऊ. नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी?
य- वडाळी.
वडळी कोणती? नांदगाव वडळी का वडळी तुम्ही?
नांदगाव वडाळी, नांदगाव वडाळी.
नांदगाव वडळी. काय बैलाचं नाव काय?
हरण्या, हरण्या.
हरण्या. आदत आहे का दाताला आहे?
लागेल.
चार दात आहे का?
हो. शिंगरू आदत आहे ना.
आणि शिंगरू आदत आहे. काय नाव त्याचं वालं? चेतक.
हा.
चेतक. कोण जोड भाऊ?
येवला.
हा, येवला.
येवला. हम्म हे आपले येवला.
कोणत्या येवला? त्यांचं मालकाचं नाव काय येवल्याच्या?
काय नाव रे त्यांचं आलं? नाव नाही सांगता यायचं.
नाही का?
नाही.
बर.
आज नाना भाऊचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे मग.
ड्रायव्हरचा बड्डे का?
हा हाकेचा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला भाऊ.
<laughs>
गाडी आतून झाली बाहेरून झाली?
आतून.
आतून झाली, अंतरात झाली ना?
हो.
एक एक झाले का अजून एक बाकी?
अजून बाकी आहे.
एक बाकी आहे का? चालेल, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
पहिली त्यानंतर झालो मामा खरंच.
आतली गाडी झालेली आहे. ड्रायव्हरचा बर्थडे सेलिब्रेट करताय मैदानामध्ये नाना भाऊ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नाना भाऊ तुम्हाला. अरे वा, ड्रायव्हरला पहिलं जनावरांवरतीच प्रेम आहे, त्यांनी स्वतः केक नाही खाल्ला, जनावराला केक खाऊ घालून राहील ते. <laughs> असंच प्रेम राहणार आहे त्यांचं वाला. नमस्कार, कुठली गाडी?
नमस्कार भाऊ. सुखी.
सुकी.
हा.
काय बैलाचं नाव काय?
वाघ आहे.
वाघ आहे. आता ते दाताला आहे?
चार जाती.
चार दात आहे का?
हा.
आणि घोडा तो तर आता ते बा.
आदत आहे.
काय नाव आहे त्याचं वाला?
पवन.
पवन.
हा.
कोण जोड होता तुम्हाला?
नारखेडा.
नारखेडा. गारखेडा, नारखेडा होता का?
हा.
गाडी आतून बाहेरून दोन्ही झाले तुमच्या वाले, मी पाहिलं.
हा, आतून बाहेरून दोन्ही.
अं, बा कुठून पळाला, कोणत्या साईडनं पळाला?
बाहेरून पाहिला.
बाहेरून पळाला का?
हा.
आतून कोण होतं?
आतून अं, हो.
सोन्या, रवी भाऊ जाधव सोन्या आतून पळाला का आज तो?
हा.
ड्रायव्हर जाकूर शेठ रामनाथ जाधव, हिंदकेसरी ड्रायव्हर ओरिजिनलचे, चुलताचे आपला.
हा.
गाडी अंतर कसे होते रे दोन्ही गाड्याचे?
दोन्ही गाड्या दोन छकड्याचे अंतर होते.
अरे वा, एवढे अंतर मारले.
हा.
मागच्या अड्ड्यामध्ये त्यांच्यासोबत खेळले होते तुम्ही, तेव्हा दोन्ही गाड्या आल्या सारखी झाली ती एक आणि एक कोणाच्या व्हायची आली ती?
हा. नाही, एक सारखी झाली आत. एक एक आपली झाली.
याच बैलाची का? रवी भाऊच्या सोन्याची ना? याची सारखी झाली ती का?
हा.
चालेल, आज अंतरात मारली बा.
अजान अंतरच मारली. हा.
से सारखेच बैल ना तुम्ही बी, त्यांचे बी ना?
हा, सारखेच. हा.
चालेल
एकच बैल होते मागच्या अड्ड्यात आणि या अड्ड्यात एकच बैल.
चालेल, धन्यवाद. अरे बापरे, हा आतलीच होईना, आतली आतली झाली. आपण काही नाही सांगू शकत, पंच कमिटी काही तिथे पाहावं लागेल. त्या लवकर निर्णय. अरे सारख्या दिल्या, सारख्या सारख्या दिल्या गाड्या. आटत नाही माईकवर काय एवढं अडायचं रे. वा रे वा रे, लढा एक नंबर विषय. हा हा ओरिजिनल खेळ. वा वा वा, अरे वा, आदत ना ठोकली गाड्या.
एकदम जबरदस्त गाड्या. आतली गाडी झाली, आतातनं गाडी मारली. नमस्कार, कुठला आहे खेळ?
नमस्कार. घोडेगाव चौकी.
घोडेगाव चौकी. काय बैलाचं नाव काय?
पक्ष पक्षा.
पक्षा. पक्ष आहे का? किती दाताला आता?
हा दात चार दात आहे आता.
चार दात आहे ना. आणि घोड्याचं?
मोती.
मोती. अं, काही जुगलबंदी तुमची घरची साजे?
हा, जुगलबंदी.
काय कुठला आहे आज?
हा वैजापूरचा आहे.
वायजापूरचा आहे का?
हा.
वायजापूरचा कोणाचा?
हा अकबर भाई.
अकबरबाई शेख.
हा.
आणि हा हा
हा मोती. अण्णा शिंदे.
अण्णा शिंदे, घोडेगावचा.
घोडेगाव चौकी. हा.
हम्म. जोड कोण होतो भाऊ?
जोड अं, टाकळी भगवान आप्पा.
टाकळी कोणती? लासलगाव टाकळी.
लासलगाव टाकळी.
बर, गाडी आतून झाली बाहेरून झाली?
आतून झाली ना, बाहेरून सारखी झाली.
आतून झाली का? बाहेरून सारखी झाली. ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर घरचाच आहे, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हम्म.
नमस्कार शेठ, तेवढं कर्ज माफी करा. मस्त आली गाडी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे खेळ?
ना तांदूळवाडी, तांदूळवाडी.
तांदूळवाडीचा.
हा.
काय बैलाचं नाव काय?
ब्रुसली.
ब्रुसली. आता देवा किती महिन्याचा आहे?
हा हा. आज बारा महिन्यात.
बारा महिन्याचा, एक वर्षाचा आहे का?
हा.
घोडा?
वडा पवन.
पवन आजच तो बी.
हा.
बर, कोण जोड होत दादा?
वडाळी भुई.
वडलेली भुई होती का? गाडी आतून पळाली का बाहेरून पळाली?
बाहेरून पब्लिक.
बाहेरून पळाली का? आतून बाकी का अजून?
ना बाकी आणून मांडीवर.
बाकी का? ड्रायव्हर कोण होता?
बोलू शे.
पलू शेठ. आदतच आहे ड्रायव्हर, आदतच आहे.
हा
किती अंतर किती होता?
काय कान सुट्टा निकाल घेतला पण मग.
सुट्टा निकाल घेतला का? बर, धन्यवाद बुवा. गाड्या सुटल्या, घुसल्या एकामेकांमध्ये गाड्या. इंगळे बाबा. अरे रे रे, मासा आहे तो. गाड्या आल्या रे. काय बैल बैल.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठली गाडी?
गाडी नवसारी.
नवसरीची का?
हो.
काही जुगलबंदी घरचंच आज आहे? जुगलबंदी.
जुगलबंदी.
बैल कुठला आहे? अनकवाड्याचं काय नाव आहे याचं?
सर्जा.
सर्जा.
हो.
दाताला की किती? चार दात आहे का? आणि घोडा?
घोडा मल्हार दोनदाच झालाय.
नवसरीचा ना?
नवसरीचा दोनदाच झालाय.
दोन दात झालाय का?
नवसरीचे वायरमन ड्रायव्हर दत्तूभाऊ काताळ, शिंगव्याचे दत्तूभाऊ काताळ.
ड्राय हे कोण होतं? दत्त खाताळ होते का तुम्हाला? ड्रायव्हर ड्रायव्हर आणि राजू शिंदे होते का?
हो हो हो.
जोड कोण होते म्हणले?
राजूभाऊ शिंदे जळगावचे.
राजू शिंदे ना?
शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली आमची.
हा ना, बर.
हा,
अंतर कसं होता?
अंतर व्यवस्थित होता, काय अडचण नाही, मस्त झाली गाडी.
हा ना, आतून झाली बाहेरून झाली गाडी?
दोन्ही झाल्या, आतून बाहेरून झाल्या.
आतून बाहेरून दोन्ही झाले का?
हो हो, आतून बाहेर.
बर, धन्यवाद भाऊ.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी? येवला.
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 येवला बाबुळगाव जुगलबंदी ना?
हो.
काय बैलाचं नाव काय?
धिंगाण्या.
धिंगाण्या. आमचा बैल होता, आमच्याकडून खरेदी केलेला आहे यांनी. आता मस्त बनवला भाऊ, काही विषय नाही. माझी एवढी तब्येत नसते त्याची वाली. अं, कसा पळाला भाऊ बैल?
एकच नंबर बाळा.
आमचा वायू, निखिल भाऊ परदेशी यांचा वायू. अं, कोण जोडत भाऊ?
सटाणा.
सटाणा सटाणा जोड.
सटाणा ना?
हम्म.
सटाणा. गाडी आतून पळाली बाहेरून पळाली?
आतून बाहेरून दोन्ही झाले.
आता इ- इकडून पळाली,
ती बाहेरून पळाली.
मी बाहेरून पळेल.
बाहेरून पळाली का?
हो, पब्लिकनी.
पब्लिक साईड आतल्या साईडनं आपल्याला हे होतं ना
हा, पब्लिकने पळाला.
रंगा.
रंगा.
हो,
रंगा लईच हा खतरनाक विषय करू राहिला सध्या.
मग
वाढदिवसापासून नुसता कमबॅक चालू आहे एकावर एक.
एकदम
लगातार तीन मैदान त्यांना गोलाला घेतलेले आता धिंगाण्या रंगाना.
रंगानी
आता एक किती मैदान होतं?
तिसरा होता रंगाने.
दुसरा मैदान लगातार गुलाल आहे.
हो, सलग तिसरा.
बाकी मैत्रीपूर्ण शर्यत झाली हा ना.
हो, एकदम.
धन्यवाद.
धन्यवाद.
ड्रायव्हर कोण होता? सचिन ड्रायव्हर का दामडीचे?
हिंदकेसरी सचिन ड्रायव्हर.
हिंद केसरी ओरिजिनलचे. गाड्या सुटल्या. कसा आला बाहेरचा, कसा आला नाचत नाचत हातवर करून. गाड्या सुटल्या, जबरदस्त अशी लढत. कशा पळताय गाड्या? आतली गाडी झालेली आहे, आजच मस्त पळाला बाहेरून.
गाडी पाकली गेली, गाडी बाहेर लईच गेली. लय पॉवरफुल बैल होती गाडी, पुढं होती. वन साइड बादशाह निघाला बाहेरचा. गाड्या सुटल्या, झाली आतली गाडी का अंतर दिलं गाडी ना. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठली गाडी?
लौकी शिरसगाव.
लौकी शिरसगाव. काय गवड्याचं नाव काय?
शंभू शंभू.
शंभू. आता ते का?
आदत आहे, आदत आहे, अजून छकडीने गाडी.
अरे वा. आणि बैल?
बैल पण लौकीचाच.
लौकीचाच आहे का?
हो.
घरचाच आहे दोन्ही बी?
हा घरचा साज आहे.
आता तर दिसतोय तो बी.
हो आदत आहे अजून पंधरा महिन्याचा बच्चा आहे.
पंधरा महिन्याचा बच्चा आहे का?
हो.
कोण जोड होतो भाऊ?
अं, तांदूळवाडी.
तांदूळवाडी. एक एक गाड्या आल्या वाटतं तुमच्या आल्या.
एक एक झाल्या बाहेरच्या बाहेरच्या.
हा ना. तुमची पण बाहेरून झाली का?
हो बाहेरूनच झाली.
हा. बाकी मैत्रीपूरला लढत आहे ना?
हो मैत्रीपूर्ण लढत. काय विषय नाही.
ड्रायव्हर कोण होता?
ते शॅम्पूदाजी.
हा शंभूराजी.
शॅम्पूदाजी. हा हिंद केसरी ड्रायव्हर आहे आमचा.
ओरिजिनल आहे का?
हो ओरिजिनल जुना ड्रायव्हर आहे आमच्यावाला.
हा ना.
हा सहा दात झालाय आता.
<laughs> चला धन्यवाद भाऊ. नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी?
सावरगाव.
सावरगाव आपलं हे- सा-
साडगाव बैल आडगावचा आहे.
सावरगाव आडगाव जुगलबंदी का?
जुगलबंदी.
बैल काय, बैलाचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. किती दाताला आता?
चार दात.
चार दात आहे का? अं, कुठला आहे हा?
आडगाव.
आडगावचा. आडगाव कोणतं? नांदेड सर?
आडगाव नांदेड सर.
बर. बाई आपल्या घोड्याचं नाव?
सोन्या.
सोन्या. सावरगावचा.
सोन्या.
बरं. सुळ आलाय का?
नाही अजून.
नाही का? कितीला आहे? दोन दात आहे?
नाही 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 चार तास.
चार दात आहे ना? हा तेच ना मग. अं, जोड कोण होतं?
देवगाव. देवगाव.
देवगाव. मुखेड देवगाव का? गाडी आतून झाली बाहेरून?
आतून झाली.
यातून झाली ना? बाहेरून बाकी एक एक झाले ना आतून?
नाही, एक एक झाले.
हा तुमची आतून झाली ना?
हो, त्यांची आतून झाली, आमची आतून झाली.
हा ना. ड्रायव्हर कोण होता?
सीताराम भाऊ.
सीताराम भाऊ. बर. अंतर कसं होतं दादा?
अंतर लय होतं.
अंतरण झाली गाडी.
अंतरण झाली दोन तीन छकडे आहेत अंतरण.
जास्त अंतरण झाली.
गाडी फिरूनच झाली.
हा गाडी पाहिली मी.
हा.
चला धन्यवाद. जालू मामाची वाटतं. काय काय माहिती हो, काय होऊ शकतं. पंच कमिटी सांगा, निर्णय सांगा पंच कमिटी.
कोणती दिली पाव, कोणती दिली त्या पा सारख्या दिल्या सारख्या. गाड्या सुटल्या. काय निर्णय काय नको, पंच कमिटी निर्णय द्या. आतली दिली, आतली आतली.